नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण वाटाण्याचे वडे बनवतोय. म्हणजे हा एक नाश्ता पण आहे आणि जेवणावर खाण्यासाठी वडा आणि भजी दोन्ही बोलू शकता. पण भजी कशी आपण अशीच सोडतो ना, तर याला आकार देऊन करायचं आहे म्हणून तो वडा. तर इथे मी ओले वाटाणे या वाटीने एक मोठी वाटी भरून ओले वाटाणे घेतलेले. त्याच्यानंतर हे वाटाणे मी थोडे वाफून घेतले, म्हणजे शिजवून घेतले थोडे, आणि मिक्सरला जाडसर करून घेतले. अख्खा वाटाणा एक जरासुद्धा अख्खा वाटाणा नाही ठेवायचा, जाडसर असं थोडंसं बारीक करायचं, नाही तर वाटाणा उडेल तेलामध्ये. त्यानंतर इथे लसूण घेतले, जवळजवळ 9-10 लसूण आहे. बडीशेप घेतली 1 चमचा, जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा, थोडी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, हळद आणि आपल्याला मीठ लागेल आणि तळण्यासाठी तेल. तर आता आपण पहिल्यांदा हा मसाला जो आहे, कोथिंबीर सोडून बाकीचा सर्व जो मसाला आहे, मिरची, लसूण, बडीशेप आणि ही जिरा पावडर आणि हळद सगळं एकत्र मिक्सरला जाडसर फिरून घ्यायचं आहे. हे बघा मंडळी, एक वाटी बेसन घेतले आणि छोटे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि जे आता वाटण केलं आहे ना मी, असं जाडसर करून घेतलं आहे. ह्याच्यातलं पण मी जेवढं पाहिजे तेवढं टाकणार, कारण जास्त पण तिखट नको आहे ना मला, म्हणून जेवढं लागेल तेवढंच घेणार. आणि बेसन पीठ आपल्याला किती लागतं आहे ते आपण टाकायचं आपल्या अंदाजाने, आणि मीठ. तर आता मी हे सगळं पहिलं मिक्स करायला घेते. आणि मंडळी, काहीतरी वेगळं म्हणून ना असं काहीतरी करत राहायचं की आपल्याला थोडं वेगवेगळं पण भेटेल. तर आता ह्याच्यामध्ये मी हे वाटाणे क्रश केलेले आहेत ते टाकून घेते. एखादा दाणा जर कुठे जास्त जाडसर राहिला तर तो बारीक करून घ्यायचा. हाताने बारीक केलं तरी चालेल, पण थोडे वाफवलेले असले त्याच्यामुळे काय होतं, ते आपण कपान किंवा ग्लासान किंवा खलबत्त्यामध्ये असं थोडं थोडं कुटलं ना की ते बारीक होऊन जातात. आता आधी आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि खूप छान होतात ना हे वडे. हे मी घरी करते तर म्हटलं आज दाखवूया. आणि मंडळी जरा लाईक शेअर करत जावा, कारण 1.5 वर्ष झालं तरी माझ्या हाय सबस्क्राईब तेवढेच आहेत. बघ आपल्या ह्याच्यामध्ये यूट्यूबला किती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ असतात. मग आपण तर चांगलं, मी तर चांगलं दाखवते, तर त्या चांगल्याला थोडा प्रतिसाद द्यायला काय हरकत आहे ना. आणि सगळं घरातलंच दाखवते. आणि आपलं हे वाटाणे आणलेले असले तर हे बाकीचं सगळं सामान तर आपल्या घरातलंच आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेऊया.
आणि थोडं तांदळाचं पीठ टाकूया. 2 चमचे घेतलं आहे, पण बघायचं किती. आणि मीठ, मीठ जरा चवीप्रमाणे हा, कारण जास्त पण मीठ नाही मग खारट झालं की काही अर्थ नाही त्याला. खारट झालेलं थोडं परवडलं, पण आपलं सॉरी कमी मीठ राहिलेलं थोडं परवडेल, पण खारट झालेलं नाही परवडणार. त्याआधी आपण मिक्स करून बघूया ना. जास्त पण पिठाचा वापर नाही करायचा आपण. आता मी एक छोटी वाटीमधलं बेसन पीठ बघा 3 चमचे घेतले आणि जास्त मोठी वाटी नव्हती, छोटीच वाटी होती. हे आता मी सगळं मिक्स करते आणि दाखवते. आणि एकीकडे मी तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. हे बघा मंडळी, बरोबर झालं आहे. जे मी मिरचीचं वाटण केलं होतं ना, त्यातलं एवढं वाटण बाजूला काढून ठेवलेलं आणि बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ जे पहिलं घेतलं तुमच्यासमोर तेवढंच वापरलं आहे. आणि मीठसुद्धा जेवढं घेतलं तेवढंच वापरलं आणि पाण्याचा एक थेंबही लागलेला नाही ह्याच्यामध्ये वापरायला. तर आता मी हे बनवायला सुरुवात करते. आता मी एक एक हे बनवायला घेते. सगळे बनवून असे ना ठेवून द्यायचे ताटात. बघा, जास्त जाड पण नाही करायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे. माझ्याकडे वाटाण्याच्या पण खूप रेसिपी आहेत अशा वड्यांच्या वगैरे. आता उद्या नाही, परवा आपण कांद्याच्या पातीपासून बनणारे वडे बघूया. आणि वाटाणा कुठे दिसला मध्ये जाडसर तो लगेच फोडून घ्या. दुसरं काय नाही, तेलात टाकल्याच्या नंतर उडेल तो. तर मी आता असे सगळे पहिले बनवून घेते आणि तळताना दाखवते. हे बघा मंडळी, एक वाटीमध्ये एवढे वडे झालेले आहेत, 14 वडे बनले आहेत. तर आता हे मी तळून घेते. आणि तेल जास्त गरम नाही करायचं, नाहीतर लगेच लाल वगैरे होतात. तर आता मी एक एक ह्याच्यामध्ये सोडून घेते. गॅस मी एकदम कमीच केला आहे, पहिल्यापासूनच कमी ठेवलं आहे. आणि जेवढे राहतील तेवढेच टाकायचे, एकदम जवळजवळ नाही टाकायचे.
आणि मंडळी, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा. अशा छोट्या छोट्या रेसिपी खूप आहेत माझ्याकडे, ज्या मी डेलीच्या असतात माझ्याकडे. आता आपण अळूची पानांची वडी पण बघायची आहे, पण नेहमीच्या पद्धतीने नाही बघायची, एक वेगळ्या पद्धतीने बघूया. आता आपण वडे परतून घेऊया आणि खूप छान होतात ना. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खा किंवा चटणीबरोबर खाल्लात तरी चालेल. जेवताना डाळ भात ह्याच्याबरोबर हे वडे जरी घेतलात ना तरी खूप टेस्टी लागतात हां. आणि तेलकट वगैरे नाही होत ते. आणि मी तुम्हाला सोडा टाकलेले पदार्थ पण दाखवत नाही. जिथे खरंच गरज असेल ना तिथे मी सोडा टाकते, पण माझ्या व्हिडिओमध्ये बघा मी शक्यतो एकदा किंवा दोनदा सोडा वापरलेला आहे, त्याच्यानंतर मी सोडा कशातच वापरलेला नाही आहे. तर जास्त करून आपल्या माझ्या रेसिपी ह्या अशा साध्या सिंपलच असतात. आता ह्यांना थोडंसं लालसर होऊन द्या. हे बघा मंडळी, होत आले आहेत आता. ह्याच्यापेक्षा जास्त पण लाल नाही करायचे, नाहीतर मग ते कडवट लागतील, कारण जास्त लाल झाले ना मग ते कडवट लागतील. आता आपण परत दुसरे टाकून घेऊया असेच, वेगवेगळं नवीन नवीन. आता मी हे सुद्धा असे तळून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. बघा मंडळी, सगळे वाटाण्याचे वडे तळून तयार झाले आणि ह्याच्याबरोबर मी सॉस देणार आहे. आणि वडे खूप टेस्टी झाले आहेत. मी एक ह्यातला टेस्ट करून बघितला, खूप टेस्टी, जसे मी नेहमी बनवते ना त्याच प्रकारे झाले, चवीमध्ये काही फरक नाही आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.